नमस्कार, मी शीतल कांडेलकर, शिक्षक आघाडी शहर अध्यक्ष, आम आदमी पार्टी. आज इथे येण्याचा विषय असा आहे की गेले 3 महिने झाले शिफारसने हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते आपल्या pune महानगरपालिकेमध्ये शिक्षक म्हणून लागलेले आहेत, परंतु यांना महानगरपालिकेतून कोणतंच अपडेट दिले जात नाही, यांचा रोडमॅप काय आहे हेही सांगितलं जात नाही आणि यांना नियुक्तीपत्र कधी मिळणार आहे हेही सांगितले जात नाही. आणि याचा पाठपुरावा करण्याचं कारण असं आहे, जेव्हा आम्ही शाळा व्हिजिट करत असतो तर अक्षरशः इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत यांच्याकडे फक्त 2 शिक्षक आहेत. यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहेत आणि सगळे गरीब कष्टकरी घरातून आलेले विद्यार्थी प्रायव्हेट शाळांमध्ये आपल्या मुलांना टाकू शकत नाही. मग हे शाळेमध्ये शिक्षक कधी प्रोव्हाइड करणार आहेत? शिक्षणाची ही जी गरज आहे ही कधी भागवली जाणार आहे? आणि हे सगळं pune महानगरपालिकेला दिसत नाहीये का? आणि त्यामुळेच या सगळ्या मुलांना ताबडतोब अगदी तातडीने शिक्षकांचं जे त्यांचं जे नियुक्तीपत्र असेल ते दिलं जावं आणि आज 6 वाजेपर्यंत त्यांचं काम कुठे अडकलंय, कोणता प्रस्ताव दिला गेलेला आहे, यांचा रोडमॅप काय आहे, आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आम्हाला हवं आहे. त्याच्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
नमस्कार सर, मी हनुमंत बाळासाहेब रणदिवे, pune मनपा शिक्षक म्हणून आमची शिफारस पात्र यादी 25 फेब्रुवारी 2024 रोजी जाहीर झालेली आहे. pune मनपाकडून आम्हाला अद्यापर्यंत कोणतंही नियुक्तीपत्र किंवा शिफारसपत्र आज मिळालेलं नव्हतं. त्यामुळं आज आम्ही 50 ते 60 शिक्षक सर्वजण एकत्र आलेलो आहे. आमची 5, 6, 7 मार्च रोजी आणि 11 मार्च रोजी कागदपत्र पडताळणी झालेली आहे. त्यानंतर 12 मार्च रोजी आम्ही सर्वजण एकत्र आलो. 12 मार्च रोजी अतिरिक्त आयुक्त साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला आचारसंहितेपूर्वी लवकरात लवकर म्हणजे 2 दिवसामध्ये नियुक्ती देण्याचा आम्ही प्रयत्न करू. नंतर आचारसंहिता लागली. आचारसंहितेच्या प्रक्रियेमध्ये आम्हाला कोणतंही त्यांचं पत्र मिळालं नाही. ते दरम्यानच्या काळामध्ये आम्ही 250पेक्षा जास्त ईमेल्स pune मनपा प्रशासकीय आयुक्त, अतिरिक्त आयुक्त आणि प्रशासकीय मॅडम यांना दिलेलं होतं. त्यानंतर आम्ही 100पेक्षा जास्त RTI केलेलं होतं, त्याचंही आम्हाला कोणतंही उत्तर मिळालं नाही. त्यानंतर आम्ही वेळोवेळी 8 ते 10 लोकांच्या समोर येऊन 8 ते 10 वेळा आम्ही प्रत्यक्षात येऊन निवेदन दिलं, त्याचंही आम्हाला कोणतंही उत्तर मिळालं नव्हतं. दरम्यानच्या काळामध्ये पुण्याचे आमदार रवींद्र धंगेकर भाऊ यांच्या सोबत आम्ही अतिरिक्त आयुक्त साहेब आणि आयुक्त साहेब यांच्या दालनामध्ये मीटिंग घेतलेली होती. त्या मीटिंगमध्ये आयुक्त साहेबांनी सांगितलं होतं की लवकरात लवकर तुम्हाला आम्ही नियुक्ती देऊ. कोणतीही प्रतिक्रिया प्रशासनाकडून न मिळाल्यामुळं आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि आज pune मनपा आयुक्त कार्यालयामध्ये आयुक्त साहेब राजेंद्र भोसले, अतिरिक्त आयुक्त साहेब रवींद्र बिनवडे साहेब आणि प्रशासकीय अधिकारी वाखारे मॅडम सोबत धंगेकर साहेब आमदार आणि आप आदमी पक्षाच्या शिक्षक संघटनेच्या अध्यक्षा शीतलताई सोबतच pune शिक्षक संघाचे चोरमले सर आणि उपस्थित सर्व शिक्षक बांधव आम्ही आयुक्त कार्यालयाच्या दालनामध्ये मीटिंगमध्ये होतो. मीटिंगमध्ये आयुक्त साहेब यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही निवड झालेली तुमची फक्त शिफारस झालेली आहे, तुमची अजून निवड झालेली नाही, त्यामुळं आम्ही तुम्हाला लवकरात लवकर नियुक्ती देण्याचा प्रयत्न करतो. दरम्यानच्या ह्याच्यामध्ये अतिरिक्त आयुक्त साहेबांनी सांगितलं की सध्या परिस्थिती अशी आहे की pune मनपामध्ये जे 441 शिक्षक नियुक्त झालेले आहेत त्यामध्ये मराठी माध्यमचे 189 सोडून इतर जे पदवीधर शिक्षक आहेत म्हणजे 5 ते 8चे मराठी माध्यम, उर्दू माध्यम आणि इंग्रजी माध्यम या शिक्षकांना आम्ही 4 तारखेला आचारसंहिता उठल्यानंतर 6 तारखेच्या दरम्यान आम्ही समुपदेशन घेऊ आणि तात्काळ नियुक्ती देऊ. पण 189, 1 ते 5च्या 189 मराठी माध्यमच्या मुलांचा न्यायालयीन प्रश्न आहे. त्या न्यायालयीन प्रश्नामुळं आम्ही तुम्हाला आत्ता नियुक्तीसंदर्भात कोणतेही ठोस आश्वासन देत नाही. न्यायालयाची जेव्हा कधी आमच्याकडं ऑर्डर येईल तेव्हा आम्ही तुम्हाला नियुक्ती देण्यासंदर्भात पुढील पत्र देऊ आणि कधी येईल हे आम्ही आत्ताच तुम्हाला सांगू शकणार नाही. पण उर्दू माध्यम, इंग्रजी माध्यम आणि मराठी माध्यमच्या 6 ते 8 मुलांना आम्ही नियुक्ती देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.
मी कल्याणी रोहिदास राऊत. माझं PMCमध्ये प्रायमरी टीचर म्हणून सिलेक्शन झालेलं आहे. परंतु आत्ताच आम्ही जे आयुक्तांना भेटलो तर आम्हाला असं कळतंय की 189 जे कॅन्डिडेट आहेत मराठी माध्यमासाठी निवडलेले त्यांना नियुक्ती आत्ताच मिळणार नाहीये. याचं कारण कोर्ट मॅटर आहे. पण हे आम्हाला अगोदर माहीतच नव्हतं की कोर्ट मॅटरमध्ये ह्या गोष्टी आहेत, नाहीतर आम्ही दुसरा कुठला तरी ऑप्शन त्यावेळी निवडला असता. आणि हे जे आहे maharashtra त राहून मराठी शिक्षकांना डावललं जाते, हे दुर्दैव आहे.
नमस्कार, मी बाळकृष्ण चोरमले, pune महानगरपालिका प्राथमिक शिक्षक संघाचा अध्यक्ष. आज pune शहरामध्ये जे नवनियुक्त शिक्षक पवित्र पोर्टलद्वारे रुजू होण्यासाठी लागलेला जो विलंब आहे आणि त्यामुळं जे नवनियुक्त शिक्षकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे त्या अस्वस्थतेला वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी सर्व माझे बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांचा एक मोठा भाऊ या नात्याने या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर 2011 नंतर pune महानगरपालिकेची शिक्षक भरती झाली नव्हती. त्यामध्ये 2017 साली पवित्र पोर्टलमधून थोड्याफार प्रमाणात शिक्षक भरती करण्यात आली होती, परंतु त्यामुळे 2011 पासून आज तागायत pune महानगरपालिकेचे शिक्षकांची फार मोठ्या प्रमाणात उणीव भासत होती, कमतरता होती. हंगामी शिक्षक नेमून pune महानगरपालिकेमधल्या शाळा चालू होत्या. हंगामी शिक्षक नेमत असताना त्यांना 6-6 महिन्याच्या ऑर्डर दिल्या जायच्या, त्यांना पुन्हा जॉईन करण्यासाठी मध्यंतरी बराच कालावधी लोटला जायचा, विद्यार्थ्यांचं नुकसान होत होतं. एक आनंदाची बाब अशी आहे की आता माननीय आयुक्त साहेबांनी जो शब्द दिला आहे की इंग्रजी माध्यम असेल, उर्दू माध्यम असेल आणि मराठी माध्यमातलं जे पदवीधरच्या जागा आहेत त्या पदवीधरच्या जागांना त्यांनी नियुक्तीसाठी मान्यता दिलेली आहे. परंतु दुसरी एका डोळ्यात आनंद तर दुसऱ्या डोळ्यात आसू अशी परिस्थिती आहे की आमचेच दुसरे जे 189 बांधव आहेत जे अंडर ग्रॅज्युएट आहेत त्यांनाही त्यांच्याबरोबर जर नियुक्ती जर दिली असती तर अत्यंत आनंद झाला असता आम्हाला. कारण की कोर्टाच्या निर्णयामध्ये कुठेही भरतीला स्टे नाहीये.
फक्त निकाल बाकी आहे. त्यामुळे महानगरपालिकेच्या मान्य आयुक्त साहेबांना आणि सर्व प्रशासनाला माझी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती राहील की या 189 शिक्षकांना आपण न्याय द्यावा.
TV10 बद्दल आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी भरपूर ऐकलं होतं, पण आज प्रत्यक्षात अनुभवलं आहे. सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 7 वाजेपर्यंत TV10 आमच्यासोबत आहे. धन्यवाद TV10चं आणि सर्व प्रतिनिधींचं.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.